ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. तर आजचा जो अनुभव आहे खूप सुंदर. अर्चना माळी म्हणून आहेत कवठे एकंदच्या, म्हणजे त्यांचं माहेर आहे कवठे एकंद आणि त्यांनी आता राहतात सासर जे आहे त्यांचं कवठे महांकाळ. म्हणजे माझंच दोन्हीमध्ये म्हणजे कवठे कवठे असं असल्यामुळं माझंच कन्फ्युजन झालेलं होतं की कवठे एकंद कुठलं म्हणजे माहेर का कवठे महांकाळ माहेर, हे मला लक्षात येत नव्हतं. तर मी लिहून घेतलं ते कवठे एकंद माहेर आहे त्यांचं आणि कवठे महांकाळ हे सासर आहे त्यांचं. तर कवठे एकंदमध्ये त्या म्हणतात की नागाव कवठे म्हणून छोटंसं गाव आहे, तर तिथं एक पाटील काका म्हणून आहेत, त्यांनी आईंचं तिथं सुरू केलेलं आहे. आणि तिथं त्यांनी चौथीपासून, म्हणजे इतक्या लहान वयात, म्हणजे आमची तर तेवढी पुण्याई नव्हती की इतक्या लहान वयात मला आईंचा सहवास नाही मिळाला. म्हणजे मी ज्यावेळेला सेवेत आले त्यावेळेला 7वी 8वीच्या दरम्यान मी होते, 7वी नव्हतेच, 8वीच्या दरम्यान, 8वी 9वीच्या दरम्यान मी होते. तर त्यांना खूप लहान वयापासून हे मिळालं, आईंचा सहवास मिळाला. चौथीपासून त्या करत होत्या आणि त्या म्हणतात मी सगळ्या सेवा केलेल्या आहेत, म्हणजे चप्पल सेवेपासून ते प्राथमिक सेवेपासून ते भजन म्हणजे सुरुवात वगैरे ह्या सगळ्या सेवा मी केलेल्या आहेत म्हणतात त्या. आणि ही खूप भारी गोष्ट आहे. मला ना तुम्हाला खरं सांगते, आज रिॲलिटी आहे ही. मला पहिल्यापासून वाटायचं, मी भजनाला वगैरे जायची ना, लग्न झाल्यापासून भजनाला वगैरे जाणं झालं नाही, पण घरी आईंनी सेवा करून घेतली. पण मला पहिल्यापासून वाटायचं, मी खरं सांगते की आईंची शपथ, मला वाटायचं की माईकवर भजन सेवा करावी, पण काय माहिती नाही मला भजन सेवा द्यायची नाही. वाचन सेवा मला आवर्जून मिळायची, पण भजन सुरुवात म्हणतोय ना आपण, ती मिळायची नाही. काय व्हायचं मला माहिती नाही. आणि हे भजन सुरुवात सेवेचं माझं खूप स्वप्न होतं की मला भजन माझं म्हटलं जावं आणि ते सगळ्यांनी ऐकावं असं मला वाटायचं त्यावेळी. पण मला कधीच, तुम्हाला खरं सांगते मी, मेन हरिमंदिरला त्या का तर ह्या अर्चना माळी तर येत ना, त्या म्हणतात मी भजन शिकवणुकीला इकडं हरिपूरला सुद्धा येत होते म्हणतात त्या, सांगलीच्या हरिपूरला. तर म्हणजे खूप भारी ही गोष्ट, बेळगावला त्यांनी सेवा केलेली आहे. मलासुद्धा बेळगावला ना पुस्तक सेवा नाही, पुस्तक सेवेलाच गेले होते, पण वाचन सेवा त्यांनी, पण तिथेसुद्धा मला भजन सुरुवात सेवा मिळाली नाही. आणि म्हणजे मला असं वाटायचं की मी भजन म्हणताना चार लोकांनी ऐकावं, पण ते झालं नाही. मग यूट्यूबच्या माध्यमातूनच माझं भजन चार लोकांपर्यंत पोहोचलं, पण ते सुद्धा व्हिडिओ एवढे व्हायरल झालेले नाही आहेत आजपर्यंत. काय आहे माहीत नाही मला, म्हणजे काहीतरी भोग असतील मागचे. मला वाटायचं की माझे हे भजनाचे व्हिडिओ व्हायरल व्हावे, पण नाहीच झाले तेवढे व्हायरल, पण नाही झाले तेवढे व्ह्यूज आहेत.
पण एवढं नाही, पण चार चौघांपर्यंत थोडं जे मनात होती इच्छा की चार चौघांपर्यंत पोहोचावं, थोडंफार ते गेलेलं आहे थोडंफार. तर ह्या जे म्हटलं ना ते मला खूप भारी वाटलं की लहानपणापासून मला भजनाची सेवा म्हणजे भजन सुरुवात सेवा मिळाली म्हणून, आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. नंतर त्या म्हणतात की ज्यावेळी माझं लग्न ठरलं, म्हणजे मी त्या दिवशीसुद्धा चुडा घालून आधी आईंचं दर्शन घेतल्याशिवाय अक्षता पडू देणार नाही म्हटल्या, आणि चुडा घालून मी आईंच्या मंदिरात मला नेलं भावानं, आणि तिथून तिथं मी फक्त आईंना एवढं म्हटलं की माझ्या अक्षतेच्या टायमाला तुम्ही या, आणि ते झालं म्हटलं, लग्न झालं. पण लग्न झाल्यापासून मला तितकीशी सेवा नाही जमली करायला म्हणतात त्या. आणि 4 महिन्याच्या पूर्वी काहीतरी त्यांच्या घरी त्यांच्या दिरांचं काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि ते वारले त्यांचे दीर. तर त्या म्हणतात त्यापासून खूप मनाला म्हणजे वाईट वाटत आहे की माझे दीर खूप चांगले, माझे नवरा, माझे दीर, माझे सासरे हे खूप चांगले आहेत, निर्व्यसनी आहेत, सगळं हे आहे, पण खूप वाईट वाटतंय की असं का झालं आहे त्यांच्यासोबत. तर हे बघा, ते तर प्रारब्धाचे कोणाकोणाचे काही काही भोग असतात. आणि ते त्या म्हणता ते त्या म्हणत होत्या की माझ्या जाऊबाई गुरुचरित्राचं पारायण वगैरे करायला लागल्या होत्या, म्हणजे स्वामी समर्थांचं करायला लागलेल्या. तर असं अचानक का झालं? आता काय असतंय, प्रत्येकाच्या मागचे भोग माहीत नाही, पण ते कमी करायसाठी गुरु हे करत असतात. पण अचानक अशा गोष्टी ज्यावेळेला घडतात त्यावेळेला आता मी तुमच्यासारखी सामान्य आहे, तर अशा माझ्यासारखे सामान्य लोक ह्या प्रश्नांची उत्तरं नाहीत देऊ शकत की का असं. पण एवढं मात्र खरं की हे जे ते त्या करायला लागलेल्या सेवा स्वामी समर्थांची म्हणा किंवा तुम्ही जे आईंची करताय म्हणा, त्यात कंटिन्युटी ठेवा. इथून पुढचे दिवस नक्कीच चांगले येतील हे मला वाटतंय, आणि वाटतंय ना ही खात्री आहे. आई काहीतरी म्हणजे काय त्यांचे काय भोग असतील माहिती नाही. मी त्यांना विचारलं की तुमचे दीर वगैरे करत होते का आईंचं किंवा स्वामी समर्थांचं, तर त्या म्हटल्या की त्या शंकरांचं फार करायचे, ते शंकरांचं फार करायचे. तर असं आहे की गुरु तर पाहिजेतच आयुष्यात, गुरूंशिवाय वाट नाही आहे. आणि दुसरी गोष्ट की काय असतील भोग माहिती नाही, म्हणजे सामान्य माणसं आहोत आपण, तर ते तुम्ही पकडून कुणीही त्यांच्या जाऊबाई असू देत किंवा त्यांनी असू देत, ते म्हटलं तुम्ही पकडून राहू नका. आणि पुढं त्यांनी इतका छान सुंदर अनुभव सांगितला की त्याच्यावरनं मी म्हटलं की मग हे आईंना हे पाहिजे की तुम्ही सेवेत आलं पाहिजे. त्या म्हणतात मी लग्न झाल्यापासून माझ्याकडून सेवा तशी घडत नव्हती अजिबात, म्हणजे आईंचं तशी घडत नव्हती काहीसुद्धा सेवा. पण आता मी त्या म्हणतात मी माळ करते आणि काय विज्ञापना करते, माळ करते, हे ह्या दोन सेवा करते म्हटल्या. पण त्यांनी त्यांच्या डिलेवरीचा जो अनुभव सांगितला, त्या म्हणतात की आता त्यांच्या दिरांचं काय असेल ते आपण सामान्य लोक आहे, आपण नाही हे करू शकत. पण मी तुम्हाला खरं सांगते, सेवा तुम्ही दोघी पण त्यांच्या जाऊबाई असू देत किंवा तुम्ही असू दे, कंटिन्यू सेवा करा. सुरुवातीचे दिवस होते, काय त्यांचे एकदम अचानक भोग आले असतील, पण सेवामध्ये सोडू नका. बघा पुढच्या वर्षीपर्यंत सगळं चांगलं होणार. ही म्हणजे हे मी बोलत नाही आहे, आई कुठून तरी बोलतायत असं मला वाटतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या म्हणतात की ज्यावेळेला माझं डिलेवरी वगैरे झाली, त्या म्हणतात मी लग्न झाल्यापासनं कधीच आईंचं केलेलं नव्हतं. म्हणजे आईंचं माझं माहेरी जाणंच झालं नाही म्हणतात. मला लगेच लगेच राहिलं, मी म्हणजे प्रेग्नेंट राहिले वगैरे. तर प्रेग्नेंट वगैरे राहिल्यानंतर त्या म्हणतात की मी कंटिन्यू बसून 7 बेल वाचायची, म्हणजे ह्याचं सॉरी श्रीकृष्ण प्रतापचं मी पारायण केलेलं आहे म्हणतात त्या. आणि कंटिन्यू बसून. तर माझ्या आजे सासूबाई ज्या होत्या त्या म्हणायच्या की हिला वेड लागलं आहे का बघ आणि हिला उठव. आणि माझे वडील तर अक्षरशः रडायचे की माझं त्यांना एक शारीरिक म्हणजे प्रॉब्लेम आहे तो, मी विचारलं नाही त्यांना हे सांगू का, त्यामुळे मी सांगत नाही तसं. तर त्या म्हटल्या की मला तसा प्रॉब्लेम होता, मला सहन व्हायचं नाही काय, तर त्यामुळं माझे वडील म्हणजे काळजी करायचे. माझे वडिलांना टेन्शन की हिला एवढा लवकर लग्न लवकर झालेलं, त्यामुळं राहिलं आहे पण लवकर, आणि हिला मग ते सहन होईल का नाही. आणि म्हणजे नातेवाईक तर सगळे म्हणायचे की हिला राहिलं आहे खरं, पण हिची डिलेवरी तरी नॉर्मल होणारच नाही, सीझरच होणार. पण त्या म्हणतात ज्या वेळेला माझी डिलेवरी होती त्यावेळेला मी 7व्या 8व्या महिन्यात श्रीकृष्ण प्रतापचं पारायण करायला घेतलं. आणि श्रीकृष्ण प्रतापचं पारायण ज्यावेळेला मी करायला लागले त्यावेळेला कंटिन्यू असं बसायला लागल्यावर माझ्या आजे सासूबाई म्हणायच्या की हिला वेड लागलं आहे का बघ, हिला उठव ना, काहीतरी होईल, पहिल्यांदा डिलेवरी आहे वगैरे असं म्हणायच्या म्हटलं. आणि त्यावेळेला पण असंच झालं म्हटलं की कुणालाही भरोसा नव्हता की हिची नॉर्मल डिलेवरी होईल किंवा काय. तर मी ज्या वेळेला माझी डिलेवरी झाली म्हटला त्या दिवशी म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये मला नेलं होतं म्हटलं. आणि त्यावेळेला एक नर्स आलेल्या होत्या. माझ्या डिलेवरीच्या वेळेला एक नर्स आलेल्या होत्या, त्या बेळगाववरून आलेल्या होत्या म्हटल्या. आणि मी आई आई म्हणत होते, तर त्या म्हटल्या की आई म्हणायचं नाही डिलेवरीच्या वेळेला. आणि तर त्या तसं म्हटल्यानंतर मग त्यांनी त्या म्हटल्या मी ओम नमः शिवाय म्हणायला सुरुवात केली. आणि त्या नर्सनी म्हटल्या माझ्या कपाळावर नाही, सॉरी, डोक्यावर हात ठेवलेला आणि म्हटल्या 5 मिनिटात मला कळलं नाही आणि माझी डिलेवरी झाली आणि माझी डिलेवरी नॉर्मल झाली म्हटल्या. आणि नंतर मला ते परत लक्षात नाही. मी 1 महिन्यानंतर माझी बहीण पण तिथं होती म्हटल्या, का तर माझी बहीण पण नर्स आणि ती पण होती. तर मी 1 महिन्यानंतर तिला विचारलं की अगं त्या नर्स ज्या होत्या तर त्या कुठल्या होत्या, कुठल्या, तर त्या बेळगावच्या होत्या. आणि ती म्हणली की त्यांचं नाव कलावती होतं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ना, माझ्या अंगावर काटे आले एकदम. त्यांनी तसं म्हटल्यानंतर माझ्या अंगावर एकदम काटे आले. मी म्हटलं हे जे आहे ना की विश्वास नसतोय की ही गोष्ट होईल. एखाद्या वेळेस आपल्याला वाटतं की ही गोष्ट होणार नाही, त्यावेळेला एखादी गोष्ट अशी होताना त्यावेळेला गुरूंवर नाही नाही म्हणणाऱ्यांना सुद्धा विश्वास ठेवायला लागतोय. आणि त्या म्हणतात दुसरीसुद्धा माझी डिलेवरी म्हणजे त्यांची शारीरिक कुवत नाही आहे, मानसिक कुवत नाही आहे हे माहिती होतं सगळ्यांना, तर आणि त्यांना स्वतःलासुद्धा हे माहिती होतं. पण जर गुरु आपल्यासोबत असतील ना तर सगळ्या गोष्टी साध्य होतात. दुसरी डिलेवरीसुद्धा म्हणला आणि माझी डिलेवरी संकष्टी दिवशी झाली म्हणला, माझा मुलगा संकष्टी दिवशी झाला. दुसरी गोष्ट म्हणजे माझी जी डिलेवरी दुसरी होती ती म्हटला धनत्रयोदशी दिवशी झाली. त्यावेळेला पण असंच मी आईंचं म्हणजे श्रीकृष्ण प्रतापचं पारायण वगैरे केलं म्हटलं आणि माझी दुसरी डिलेवरीसुद्धा म्हटला नॉर्मल झाली. धनत्रयोदशी दिवशी मला मुलगी झाली म्हटला. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की जी म्हणजे मुलं ही तुमची संपत्ती, हे तुम्ही जर तुम्ही म्हणताय ना की ज्यांना मुलांची खरंच आवड आहे, ज्यांना खरंच असं वाटतंय की आपल्या संसाराला मुलं पाहिजेत किंवा आपलं हे, तर मी तुम्हाला खरं सांगते, कुठंतरी मला असं क्लिक झालं की श्रीकृष्ण प्रतापचं पारायण ज्या पण भगिनींना ही इच्छा आहे, मला आई, मी तुम्हाला खरं सांगते, बाकीच्या आता तीर्थ अंगाराचं हे ते मी तुम्हाला सांगताना तर अशा कुठल्या तरी गोष्टी माझ्या डोक्यात आणि बऱ्याच दिवस हा विषय माझ्या डोक्यात होता. मी खरं आईंची शपथ सांगते, हा विषय माझ्या डोक्यात होता की असा कुठला तरी विषय यावा माझ्यासमोर आणि म्हणजे जेणेकरून की ज्यांना मुलांचं हे आहे तर त्यांच्यासाठी कुठला तरी व्हिडिओ यायला पाहिजे समोर, आणि आईंनी तो व्हिडिओ आणलेला आहे. आणि मी नक्की सांगते, मी तुम्हाला लिहून देते, मी लिहून देते, ही गोष्ट होणार म्हणजे होणार. का तर हे मी नाही, आई बोलवून घ्यायला लागल्यात. जर कुणाला मुलांचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही खरंच श्रीकृष्ण प्रतापचं पारायण करा, तुम्हाला मुलं होणार आणि ती निरोगी होणार आणि तुमच्या इच्छा पूर्ण होणार. हे मी नाही आहे बोलत, आई बोलवून घ्यायला लागलेले आहेत. आणि मी स्वतः तुम्हाला खरं सांगते, त्या ज्या वेळेला बोलत होत्या ना त्यावेळेला मला असं डोक्यात क्लिक होत होतं की आई सांगायला लागलेल्या आहेत की मुलांसाठी तुम्ही श्रीकृष्ण प्रतापचं पारायण करायला पाहिजे. हे म्हणजे त्या बोलत होत्या, पण हे माझ्या डोक्यात क्लिक होत होतं की ज्या पण भगिनी आज मुलांसाठी प्रयत्न करायला लागलेल्या आहेत त्यांच्यासाठी श्रीकृष्ण प्रतापचं पारायण केलं पाहिजे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. हे मला आई सांगत होत्या असं मला वाटतंय. तर ही गोष्ट मी कुठली ज्योतिषी आहे, मी खूप मोठी काहीतरी हे आहे, महान व्यक्ती आहे असं पण नाही आहे, पण एक गोष्टी ज्या बोलण्यातून जाणवतात, म्हणजे आई प्रत्येक गोष्टीला, का तर तीर्थ अंगाऱ्याचं सुद्धा असं कुठं आईंनी लिहिलेलं नाही आहे, पण ना मला काही काही गोष्टींमध्ये असं वाटायचं, जाणवायचं आणि त्या गोष्टी केल्या की ते हे व्हायचं. म्हणजे आपण ज्याला उपासना करतो आहे त्याला हे कर, हे करून बघ, असं कुठंतरी आई सांगतायत असं वाटतंय. आणि ज्यावेळेला त्या ताई बोलत होत्या ना मुलांचं, तर त्यांचे एवढे फिजिकली प्रॉब्लेम होते, स्वतः त्यांच्या घरच्यांना त्यांना स्वतःला जर विश्वास नव्हता तरी त्यांची जर एवढ्या फिजिकल ह्याच्यामधनं कंडिशनमधनं जर त्यांची डिलेवरी नॉर्मल होऊन मुलं निरोगी जन्माला येऊ शकतात, तर ती फक्त गुरूंची कृपा आहे. आपलं काहीही नसतंय, आपण म्हणतोय आपलं काहीही नसतंय. आणि तुम्हाला सांगते, ही गोष्ट करावी ज्यांची इच्छा आहे त्यांनी, असं मला वाटतंय. तर खरंच करून बघा आणि अनुभव आला तर तो अनुभव नक्की आणि चार चौघांपर्यंत पोचवा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपालकृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.